जाहिरातीशिवाय धंदा करणं म्हणजे एखाद्या पोरीला अंधारात डोळा मारण्यासारखं आहे. आपण तिला डोळा मारला हे फक्त आपल्यालाच समजतं. ड्रिंक पार्टीची तयारी करता करता मला मध्येच हे वाक्य का आठवावं? अर्थात या प्रश्नाला काही सूत्र नाही, अर्थ नाही. केव्हा काय आठवावं याला काही हिशेब आहे का? किंवा काय सुचावं याला तरी? मनमोहन नातूंच्या कोणत्या तरी एका कवितेतल्या या ओळी, शृंगार सुचावयास काळवेळ लागत नाही, आता हॉर्न वाजवताना पुढे रस्ता दिसत नाही, अक्षरावरील हे किर्र रफार काढताना तुझ्या बटा आठवतात. हे मनच सालं विचित्र. ते आपलं असून आपलं नसतं. कुठे कुठे फिरतं, काय काय टिपतं आणि त्याला वाटेल तेव्हा त्या टिपलेल्या गोष्टी ते आपल्यासमोर आणून ठेवतं. अर्थात आपणही तसे चतुरच असतो. मनानं समोर ठेवलेल्या गोष्टी आपल्याला समजल्याच नाहीत असं आपणही दाखवतोच की. हे असं वागणं म्हणजे देखील अंधारात डोळा मारण्यासारखंच आहे असं का म्हणू नये? तेही स्वतःलाच. आता देखील ड्रिंक्ससाठी तयारी करताना दारू पिणं हे काही खरं नव्हे असं म्हणत म्हणत तयारी करायची. हे स्वतःला डोळा मारण्यासारखंच नाही का? मी सरळ सरळ दारू म्हणतोय हे आमचा चित्रकार दोस्त अवचट ह्याला आवडायचं नाही. तो म्हणतो, आपण पितो ते मद्य, इतर ढोसतात ती दारू. पुन्हा एक शब्द चुकलो. मद्य प्यायचं नसतं, मद्य घेतो म्हणायचं. दारू ही ढोसायची असते. पोटात शिरून डोक्यात चढणे असा त्या द्रव्याचा एकच वनवे असला तरी क्रियापदं बदलली की जरा बरं वाटतं. प्रत्यक्ष क्रियेपेक्षा पदाला महत्त्व मानणारा हा देश, हेही डोळा मारण्यासारखंच. बेधडकपणे जे पितात त्यांची गोष्ट वेगळी. ती थोर मंडळी सगळ्याच गोष्टी बेधडकपणे करतात. पण जमलेल्या मंडळींच्या मनात सातत्याने प्यावी का पिऊ नये हा घोळ चाललेला असतो. ड्रिंक्स घेता घेता हे आता सगळं थांबवायचं आहे हा विचार आणि चर्चा चाललेली असते. कुणी एखाद्यानं भर मैफिलीत दारू सोडण्याचा निर्णय जाहीर केला की अहो तुम्ही फार कुठे पिता असं समजवणारे निघतातच. त्यांचा तो निर्णय मग विस्कीतल्या बर्फासारखा विस्कीतच विरघळतो. व्यवस्थित उद्यापन वगैरे करून मद्यपानाला विधिपूर्वक अलविदा म्हणणारा एखादाच अरुण देशपांडे. तसा निरोप देताना त्यानं तीर्थप्रसादासाठी स्कॉच आणली होती. मुहूर्त गोरज होता. शेवटच्या वळणावर या प्रेयसीचा निरोप घेताना तो इतका बॅलन्स्ड होता की मला वो अफसाना जिसे तकमील तक लाना ना हो मुमकिन, उसे खूबसूरत मोड़ देकर छोड़ना अच्छा, या ओळींची आठवण झाली. तो निरोप देण्यात आदळआपट, त्रागा, उणीदुणी काढणं असं काही नव्हतं.
आकाशाशी नातं जोडून ढगांशी हितगुज करायला लावणाऱ्या ह्या प्रेयसीला गेलीस ढगात असं अरुण म्हणाला नाही. स्वागताबरोबर निरोप समारंभाला एक शान असते हे त्यानं दाखवून दिलं. अस्मादिकांचं सगळंच विचित्र. मैफिलीच्या प्रारंभीच ही मैफिल संपणार याची हुरहुर. खुद्द आम्ही असे आणि आमचे मित्रही तस्सेच. रवी हुदलीकर पार्टीला येईल. चिअर्स म्हटलं की ग्लासात बोट बुडवून तो एक थेंब कार्पेटवर टाकेल. कारण विचारलं की सांगेल, माझ्या गुरूंनी सांगितलं होतं, दारूच्या पहिल्या थेंबाला स्पर्श करू नकोस. त्याप्रमाणे पहिला थेंब सोडून दिला, आता उरलेली माझी. मी केव्हातरी त्याला म्हणतो, स्वतःची एवढी फसवणूक का करायची? म्हणजे? तुझ्या गुरुनं संपूर्ण बाटलीला स्पर्श करू नकोस असं सांगितलं असतं तर तू अख्खी बाटली कार्पेटवर ओतली असतीस का? हं, गुरु तसं सांगणार नाही. का? शिष्याला कितपत त्याग सहन करता येईल हे गुरुनं पण जाणलेलं असतं. हं, गुड डिफेन्स. अरे त्यालाही गुरुपद टिकवायचंय हे विसरतोस. मी मग उगीचच गंभीर होत म्हणालो, ड्रिंक्स या प्रकाराची खरं तर मुळी गरजच नाही आहे. हुदलीकर पटकन म्हणतो, गरजेचा प्रश्न आला कुठे इथं? तसं तर माणसाला काहीच लागत नाही म्हणशील तर. Then go back to stone age. Mohan सुखटणकरची डोळा मारायची वेगळीच तरा. हा प्राणी घड्याळात बघत धावत पळत येणार. त्याच्या हाताला इम्पोर्टेड घड्याळ. या घड्याळात तारीख, वार, महिना, तिथी, नक्षत्र, या क्षणी लंडनच्या घड्याळात किती वाजले हे सगळं समजण्याची सोय. त्याशिवाय म्युझिक. अशाच एका बैठकीत एका मित्राने त्याला विचारलं, या सर्व गोंधळात वाजले किती हे कसं समजतं? मी म्हणालो, अरे ते काय कोणालाही विचारता येतं, हल्ली प्रत्येकाकडे घड्याळ असतं. मोहनच्या या घड्याळात सोळा सोळा मिनिटांनी गजर होण्याची सोय आहे. का तर एक पेग संपला इकडे लक्ष राहावं. तिसरा गजर झाला की मोहन एक्झिटला तयार. तीनाच्या वर घ्यायची नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय म्हणतो. तीन पेग्सनी तुला काय रे मजा येणार? त्यावर मोहन म्हणतो, खरं सांगायचं तर तीन पेग्स हीच माझी मर्यादा आहे. म्हणून मी प्रथमपासून डॉक्टरांना सांगितलं होतं की मी कमीत कमी सात आठ पेग्स तरी घेतो. डॉक्टर म्हणाले तीनावर जाऊ नका.
भाऊ ठाकूर देसाई डॉक्टरची चिठ्ठी खिशात ठेवून हिंडतो. पार्टीला कोणी ड्रिंक्स घेण्यासाठी गळ घातली तर पिऊ नका हा संदेश देणारी ती डॉक्टरची चिठ्ठी काढून दाखवतो. पंतवैद्य परवा त्याला म्हणाला, पूर्वी पिण्यासाठी परमिट लागायचं, आता तू न पिण्यासाठी परमिट बाळगतोस. नाईलाज आहे रे. आणि तुलाच जेव्हा जबरदस्त प्यायची इच्छा होते तेव्हा? भाऊ म्हणाला, त्या दिवशी न विसरता ही चिठ्ठी मला घरी विसरावी लागते. वेळच्या वेळी सगळे जमले, पण आज सुधीर मोघेचाच पत्ता नाही. बाटली आणायचं काम त्याच्याकडे म्हणून चिठ्ठी घरी विसरून आलेला भाऊ पण कासावीस झाला. पण शेवटी सुधीर आला. सगळ्यांनी श्वास सोडले, कारण सुधीर हा इतका बेभरवशाचा इसम की अनेकदा येतो असं सांगतो तेव्हा कधीकधी येतोसुद्धा. तो आला, पण आज गडी नेहमीच्या मूडमध्ये नव्हता. स्वतःबरोबरच इतर कवींच्या प्रतिभेवरही खुश असलेला माझ्या पाण्यातला हा दुर्मिळ कवी. ह्या वृत्तीमुळे कोणत्याही कवीला बहर आला तरी हा प्राणी फुललेला असतो. पण आज मामला निराळा. कितीही वेळ जवारी लावायचा प्रयत्न केला पण षड्जपंचम लागेना. षड्जपंचम जुळत नाहीत तोवर गंधार उमटणार कसा? खनपटीला बसलो तेव्हा सुधीर सांगू लागला, आज माझं नेहमीचं दुकान बंद होतं. माझ्या दुकानापलीकडे चार दुकानं सोडून आणखीन एक दुकान आहे, पण तिथं मी जात नाही. का? मला काउंटरवरचा गृहस्थ आवडत नाही. त्याचा चेहराच भयानक आहे. या असल्या माणसांनी काष्ठौषधी विकाव्यात. हां, तुला तिथं अरेबियन नाईट्समधली एखादी युवती असावी असं. तसं नाही रे, पण सोड, जाऊ दे. आज मला तिथंच जावं लागलं. पण आज गंमत झाली. बाटली बांधता बांधता तो म्हणाला, तुम्हाला पाहिल्यासारखं वाटतंय. आमची कॉलर ताठ. आम्ही म्हणालो, हां, टी व्हीवर पाहिलं असेल. चेहऱ्यावरची रेषा न हलवता तो म्हणाला, बरोबर, तुम्ही गाता का? नाही, कविता करतो. अच्छा, तुम्ही मोघे का? मग तर आम्ही आभाळातच. एवढं होईतो त्याच्या नोकरानं रोलिंग शटर अर्धं बंद केलं. मी जवळजवळ रांगतच त्या शटर खालून बाहेर आलो. आणि वागता वागता डोक्यात विचार हाच आला की तुमची ओळख झाली हा अलभ्य लाभ, नेहमी आता इथंच येत जा, असं हा म्हसोबा म्हणाला का नाही? पण हा विचार पुरा व्हायच्या आत त्या माणसाचे खेदयुक्त शब्द आले, सतीश दुभाषी असेच गेले. आम्ही सगळे गप्प. डोळ्यांसमोर आता सतीशच. त्याच्या आक्रमक भूमिका, बेफिकीर कलंदर वृत्ती, चवच गेली सगळ्याची. आपल्यालाही केव्हातरी असेच शेवटचे डोळे मिटून कायम अंधारात जायचंय म्हटल्यावर अंधारात डोळा मारायची आठवण राहील का?